मला हे नाही दिलं तर तुझं ते काढून घेतो. ही लहान मुलं जसं भांडतात ना खेळताना शाळेतली मुलं, तसं भांडण्यातला प्रकार आहे. मग माझं तुला हे, तुला हे, मी तुला मला हे नाही दिलं तर मग तुझं ते काढून घेईन मी, तसं नसते. त्यांनी बारकाईनं विधिमंडळाचं जे नियमांचं पुस्तक आहे त्याचं वाचन करावं. मला नम्रपणे सांगायचं आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेब दोन वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते. विधिमंडळाचं कामकाज, विधिमंडळाचे नियम, विधिमंडळाच्या प्रथा परंपरा याचा त्यांना निश्चितच सगळा सखोल अभ्यास असणं अपेक्षित आहे, अभिप्रेत आहे. विरोधी पक्ष नेता नेमण्या इतपत संख्याबळ लागतं तेवढं सुद्धा संख्याबळ सदस्यांचं विधानसभेमध्ये जर एखाद्या पक्षाकडे नसेल तर ओढून ताणून संख्याबळ आणता येते का? शेवटी विधानसभा नियमानं चालते, विधानसभेच्या कायद्यानं, विधानसभेच्या नियमानं, प्रथा परंपरेनुसार चालते. मला हे नाही दिलं तर तुझं ते काढून घेतो. ही लहान मुलं जसं भांडतात ना खेळताना शाळेतली मुलं, तसं भांडण्यातला प्रकार आहे. मग माझं तुला हे, तुला हे, मी तुला मला हे नाही दिलं तर मग तुझं ते काढून घेईन मी, तसं नसते. त्यांनी बारकाईनं विधिमंडळाचं जे नियमांचं पुस्तक आहे त्याचं वाचन करावं. आणि आता अधिवेशन आहे, मला वाटतं ते आले असतील अधिवेशनासाठी, उद्यापासूनचं अधिवेशन आहे, त्यांना या संदर्भात त्यांचं काय म्हणणं असेल तर विधानसभा अध्यक्षांना त्यांनी भेटावं, विधानसभा माननीय राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी भेटावं. असं न भेटता आम्हाला विरोधी पक्ष देत नसाल तर तुमचं उपमुख्यमंत्रीत काढा. मग हे काय लहान मुलांचं शाळेतलं भांडण आहे का? ही विधानसभा आहे, ही राज्य सरकार आहे, नियमानं चालतं, कायद्यानं चालतं, प्रथा परंपरेनं चालतं. जी प्रथा परंपरा या ठिकाणी अस्तित्वात आहे त्याला धरूनच विधानसभेचं सगळं कामकाज सुरू आहे. ओके.